आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्यात मिळणार हे तीन लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. दुसरी अपडेट आपण पाहणार आहोत एनपीएस बाबत, पाहूया सविस्तर. 4 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागणीवर ह्या महिन्यात निर्णय होऊ शकतील. एक, निवृत्तीचे वय. राज्य कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे केंद्र सरकार व इतर 25 घटक राज्य तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील अधिकारी प्रमाणे 60 वर्ष करण्याच्या मागणीची दखल घेण्यात आलेली असून माननीय सचिवाकडून सदर मागणीवर मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. दोन, वाढीव डीए. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता अनुज्ञेय करणे अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव देखील तयार असून माननीय मुख्यमंत्री यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला असल्याची माहिती समोर आली आहे. घरभाडे भत्ता. सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाईचे दर हे 50% अधिक होईल, त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ अपेक्षित आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024पासून 3% डीए वाढ होणार असून त्यामुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे 53% म्हणजेच 50%पेक्षा अधिक होणार आहे. ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता वास्तव्याच्या ठिकाणापासून 30%, 20%, 10% लागू करण्यात येणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, एनपीएस धारक कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. पहा सविस्तर. एनपीएस धारक कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वित्त विभागाकडून दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना एनपीएस प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन, मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन व सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या तसेच होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याच्या अनुषंगाने स्पष्टीकरण देण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांना कुटुंबियाकडून 31 मार्च 2023 रोजीच्या शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेला आहे. नमुना 3 मधील विकल्पाची प्रत तसेच दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी अथवा नंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित कार्यालयाने वित्त विभाग शासन निर्णय 31/3/2023नुसार सादर करण्यात आलेल्या नमुना 2, नमुना 3 कुटुंब निवृत्तीवेतनाच्या प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयाकडे सादर करताना आहरण संवितरण अधिकारी सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्रमाणित करून सादर करणे आवश्यक राहील, असे नमूद करण्यात आलेले आहे.
तसेच दिनांक 31/3/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार सानुग्रह अनुदान योजना बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सानुग्रह अनुदान देण्यात आले आहेत किंवा नाही ह्याबाबतचे प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊन प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयास पाठवणे आवश्यक आहे. जेथे कायदेशीर वारस कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना NPS DCPS अंतर्गत जमा झालेला निधी अदा केला गेला नाही, तेथे NPS DCPS मधील शासनाचे अंशदान व त्यावरील व्याज शासन खात्यात भरणा केल्याचा नंतर निवृत्तीवेतन प्रकरणे महालेखापाल कार्यालयाकडे सादर करताना शासनाचे अंशदान शासन खात्यात जमा केल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील, असे नमूद करण्यात आलेले आहे.